नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की कांद्याचं बियाणं आपण घरी कसं तयार करायचं आणि घरगुती बियाणं घरी तयार करण्याचं म्हणजे कांद्याचं बियाणं जे असतं ते घरी तयार करण्याचे काय फायदे आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता बाजारातील महागड्या कांद्या बियाणांवर पैसे खर्च करूनही पदरी काही वेळेला आपल्याला निराशाच पडते. कारण काय होतं, बोगस बियाणांमुळे सगळं पीक वाया जाण्याची भीती सुद्धा वाटतच असते, वाटते ना? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि एकदम महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. अगदी तुम्ही घरच्या घरी कमी खर्चात आणि दहा हजार रुपये किंवा आपण जसं म्हणण्यापेक्षा आपण जे म्हणतो ना शंभर टक्के दोनशे टक्के, तर मी तुम्हाला शंभर टक्केच सांगेल, जास्त हे करणार नाही, पण शंभर टक्के खात्रीशीर कांद्याचं बियाणं तयार करण्याची यशस्वी पद्धत आहे जी सगळ्यांनी अवलंबली पाहिजे, बरोबर? आता काय होतं की दरवर्षी कांदा लागवडीचा सीझन आला की आपली धावपळ सुरू होते की बियाणं करायचंय, बियाणं शोधायचंय, बाजारात जायचंय, बियाणांच्या दुकानात जायचंय. महागड्या बियाणांवर आपण हजारो रुपये खर्च करतो, हो की नाही? खूप खर्च करतो आपण की हा बाबा इतकं आहे, असं आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कांद्याचं बियाणं हे खूप महाग असतं. आता आमच्या भागात त्याला उळं म्हणतात, कोणाच्या भागात काय काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण शक्यतो तरी कांद्याच्या बियाण्याला उळं म्हणतात हे मला माहिती आहे. तर बऱ्यापैकी आपण काय करतो, हे बी चांगलं असेल, ही क्वालिटी चांगली असेल. आता समजा दुकानदारांकडे पण घेतो. आता मी काय दुकानदारांना म्हणजे म्हणणार नाही की ते आपण जे काय म्हणतो की फेक आणतात किंवा खराब असतं, असं काही नसतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या याच्यामध्ये हे असतं. पण अनेकदा काय होतं की त्याची उगवण्याची जी क्षमता असते ती कमी पडते किंवा पीक आल्यावर कळतं की किंवा काही वेळेला काय होतं की ज्यावेळेस पीक उतरतं, ज्यावेळेस पीक येतं, ते जे आपण पेरलेलं बी असतं त्याचं ज्यावेळेस पीक येतं ना, तर त्यावेळेस आपल्याला कळतं की हे बियाणं भेसळयुक्त असतं किंवा याच्यामध्ये भेसळ केलेली असते किंवा कधी कधी किंवा त्याला कधी कधी आपण जे म्हणतो की डेंगळे किंवा डोंगळे, आता आमच्याकडे डोंगळे म्हणतात, डोंगळे निघतात. तर कधी कधी म्हणजे आपल्याला जसा हवा असतो तसा कांद्याला कलर पण नाही येत किंवा काय होतं आपल्याला आपल्या कष्टांचा जुगार झाला की काय असं वाटतं, बरोबर? थोडक्यात हा. तर यावर काय उपाय, तर अगदी सोपा उपाय आहे आणि आपलं बियाणं आपला विकास आपण आज आपल्या व्हिडिओत बघूया किंवा ते कसं बनवायचं ते आपण बघू शकतो. आता नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान घरच्या घरी अत्यंत साध्या पद्धतीने दर्जेदार आपण कांदाचं बियाणं तयार करू शकतो किंवा तयार करायचंय. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा अगोदर काय माहिती का की योग्य कांद्याची निवड करायची. आता तुम्हाला जर समजा तुमच्या कांद्याचे बीज चांगल्या प्रकारे जर मिळवायचं असेल आणि जर पीक चांगल्या प्रकारे करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला कांदा निवडणं की ज्या कांद्यापासून आपण बी तयार करणार आहोत ना तर तो कांदा चांगल्या प्रकारचा आणि योग्य पद्धतीचा निवडणं ते गरजेचं असतं. आता आपल्याला जर आपली यश गाठायचं आहे, त्याची पहिली पायरी जर आपल्याला गाठायची किंवा बियाणं तयार करायचंय तर तेव्हा तुम्हाला गोट कांदा निवडावा लागेल. आता गोट कांदा निवडायचा तेव्हा कोणतीच तडजोड करायची नाही. तुमच्या साठवणुकीतला असा कांदा निवडा की जो आकाराने एकसारखा गोल आणि गरगरीत असेल. आता जर कांद्याला भाव मिळत असेल तर तुम्ही म्हणाल नाही बियाणंच तयार करायचं, मग चांगला कांदा विकला जाईल आणि जसा कांदा आहे तसा आपण त्याचं बियाणं करू, आता हा कांदा खराबच होणार आहे तर याचं बियाणं करू, तर नाही, असं अजिबात चालणार नाही. तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल की गोल गरगरीत असा एकदम छान असा कांदा तुम्हाला निवडायचे आहेत आणि ज्याचा रंग एकदम गडद असेल, एकदम लाल आणि चकचकीत असेल ना, आणि जो कांदा निरोगी आणि टणक असेल असा कांदा तुम्ही निवडायचा आहे. तुम्ही ती म्हण ऐकलीच असेल ना की आई तशी लेक आणि बी तसं पीक असं म्हणतात. जर गोटा कांदा चांगला असेल तरच पुढच्या वर्षीचं उत्पादन हे तुम्हाला बक्कळ मिळणार आहे. आता दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे लागवडीची खास पद्धत. तर लागवडीची खास पद्धत कशी, तर निवडलेला कांदा थेट जमिनीत लावण्या अगोदर एक छोटी ट्रिक वापरायची. तर त्याला काय करायचं की कांद्याचा वरचा भाग जो आहे तो सुरीने कापून घ्यायचा. याच्यामुळे कोंब लवकर आणि चांगले जोमदार बाहेर येतात. आणि दोन कांद्यामध्ये अंतर साधारणपणे दीड एक ते दीड अंतर किंवा एक ते दीड भीतीचं अंतर ठेवायचं. आणि कांदा जमिनीत लावताना तो अर्धा मातीत आणि अर्धा वर राहिला किंवा व्यवस्थित गाडला जाईल अशी बेताने ती कांद्याची लावायचं आणि त्याला पाणी द्यायचं, बरोबर. आता अजून एक गोष्ट अशी आहे की घरगुती बियाणाचा काय फायदा होतो, हो की नाही? तर त्याच्या अगोदर आपण बघणार आहोत की मधमाशांची खरं खरी सोबत आपल्याला या गोष्टीमध्ये लागते. आता कांद्याला जेव्हा डेंगळे किंवा म्हणजे फुलं येतात तेव्हा एक गोष्ट कटाक्षाने पाळायची की या पिकावर अतिशय जहाल किंवा हाय पॉवरची कीटकनाशके मारायची नाहीत, कारण कांद्याचं पर परागीभवन म्हणजेच आपण जे म्हणतो की होण्यासाठी, परागीभवन होण्यासाठी मधमाशी शेतात येणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे कांद्याच्या जे पीक आहे किंवा जी बी आपण तयार करणार आहे त्याचं जर तुम्ही कडक औषध मारलं तर मधमाशी येणार नाही आणि बियाणं पोचणार सुद्धा नाही. आता ते बियाणं पोचण्यासाठी तर आपल्याला मधमाशी येणं गरजेचंच आहे किंवा ते पोचट पण होऊ शकतं किंवा तुमचं जे बियाणं तुम्ही बनवताय ते पोचट सुद्धा राहू शकतं. त्याच्यामुळे काय करायचंय, जास्त कडक अशी औषधं कीटकनाशकं आपल्याला मारायची नाही आणि त्यामुळे बुरशीनाशक किंवा अगदी साधी औषधं वापरली ना तर मधमाशीला जपून, ओके. आता अजून एक मुद्दा असा आहे आपल्या व्हिडिओतला आजचा, तर घरगुती बियाण्याचे फायदे काय आहेत. आता तुम्ही जर चांगली मेहनत घेतली तर पुढच्या वर्षी तुम्हाला भरभरून नफा हे पीक तुम्हाला नक्की देईल. आणि तुम्हाला खात्रीशीर सांगायचं म्हणजे काय की तुम्हाला ही माहिती असते ना की तुम्ही कोणत्या कांद्यापासून बी बनवलेला आहे आणि पैशांची बचत सुद्धा होते, बरोबर. कंपन्यांच्या महागड्या पिशव्या विकत घेण्याची गरज सुद्धा आपल्याला लागत नाही आणि फसवणूक तर आपली पुरेपूर टळते. आपल्याला माहिती असतं आपण कसा कांदा निवडलेला आहे, आपण कोणता कांदा घेतलेला आहे आणि कशा प्रकारे आपण ते गोष्टी केलेल्या आहे ते आपल्याला कळतं. आता ज्यावेळेस आपण दुकानातून ज्यावेळेस कांद्याची बी आणतो तर त्यावेळेस आपल्याला काही असं माहिती नसतं की हा आपण जी कांद्याची लागवड करायची आहे तर तेच आहे का याच्यामध्ये किंवा का भेसळ आहे हे आपल्याला माहिती नसतं. आता फसवणूक कशी टळते की जर समजा दुबळ कांदा असला किंवा कलर नसलेला असला तर याची जी समस्या असते येते ना आपल्याला की कांदा दुबळा निघाला, पोचट बी निघालं किंवा कांद्याला कलरच नाही आला, तर अशा सगळ्या गोष्टींपासून यांची फसवणुकीपासून आपण वाचतो आणि आणि काय होतं आपलं उत्पन्न चांगल्या प्रकारे येतं, म्हणजे जेणेकरून आपण जो खर्च करतो तोही वाया जात नाही, आपले कष्टही वाया जाती नाही आणि त्याचबरोबर आपलं बियाणं आपल्या समोरचं असतं, आपल्या डोळ्यांसमोरचं असतं, आपण स्वतः बनवलेलं असतं, त्याची आपल्याला खात्रीशीर खात्री असते की नाही हे हे बियाणं एकदम व्यवस्थित आणि उत्कृष्टरित्या चांगलेलं असतं, ते आपण स्वतः बनवलेलं असतं. आणि त्याच्यातच अजून एक गोष्ट अशी होऊन जाते की आपण योग्य पद्धतीचं वापरलेलं जे बियाणं असतं तर ते योग्य पद्धतीनेच जर झालं तर मग त्याने काय होऊन जातं की आपलं उत्पन्नही चांगलं येतं आणि आपल्याला समाधानही मिळतं. तर मित्रांनो, माझ्या या सगळ्या गोष्टींवरती जर तुमचं जर सहमत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा की नक्कीच काहीतरी सांगा की मी काही जे सांगितलंय आजचं ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.